नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सर्वत्र पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलण्यासाठी झुंबड. पहाटेपासून बँकांसमोर रांगा. एटीएम बंद असल्यानं बँकांवरती भार, ग्राहकांना मनस्ताप. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश धुडकावून मिरजेतील डॉक्टर श्रीनिवास यांनी रुग्णाकडून पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा घेण्यास नकार दिल्यामुळं बालरुग्णांचे होत आहेत अतोनात हाल. जिल्हा बँकेसह सर्व सहकारी बँकांना पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा स्वीकारण्यास रिझर्व्ह बँकेची मनाई. बँकांनी नोटा घेणं केलं बंद. रिझर्व्ह बँकेने नोटा घेण्यास परवानगी द्यावी, सांगली डी सी सी बँकेचे अध्यक्ष दिलीप पाटील यांची मागणी. सांगली महापालिकेचे सर्व कर भरण्यासाठी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चालणार. अकरा नोव्हेंबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत सात केंद्रात स्वीकारल्या जाणार या नोटा. आणि काळा पैसेवाल्यांचे धाबे दणाणले. पुण्यात कचरा कुंडीत बावन्न हजार रुपये सापडले. सर्व नोटा हजार रुपयांच्या. पोलिसांकडून शोध मोहीम सुरू.